Self ego नावाचं कवच. माणूस माणूस आणि माणसाचं आयुष्य आज आहे उद्या नाही. आलेला क्षण आपला, पुढच्या क्षणाचा काय भरवसा आहे? माहीत नाही उद्या काय घडेल, कुठे, कधी, केव्हा आणि कसं. अरे आत्ता तर ह्याच्याशी गप्पा मारल्या होत्या, अरे परवा तर आम्ही भेटलो आणि बोललो होतो, असं कसं काय झालं अचानक? या शब्दांना आणि या वाक्यांना काहीही अर्थ उरत नाही जेव्हा ती व्यक्ती आपल्यातनं निघून जाते किंवा जेव्हा त्या व्यक्तीचं अस्तित्वच संपून जातं. नंतर रडून त्याच्या मागे त्याचे गुणगान गाऊन काहीही उपयोग नसतो. ती व्यक्ती असताना तो ओलावा आपल्याला जपता आला पाहिजे. पण नाही, माणूस आहोत ना आपण, माणूस म्हणून जन्माला आलोय आणि माणूस म्हणूनच जन्माला येताना Self Ego नावाचं टॅगिंग आपण सोबत घेऊन आलोय. कुठं नेऊन ठेवायचं आहे आपल्याला हे Ego आणि काय साध्य करायचं आहे त्यातनं? कारणं फुटकळच असतात. पराचा कावळा केला जातो आणि अंतर मिटवण्याच्या ऐवजी ते अधिक अधिक वाढतच जातं. दोन्हीकडून ताणलं की ते तुटतंच आणि नंतर लक्षात येतं की अरे थोडंसं सैल सोडायला हवं होतं. मग माघार घ्यायची तयारी कोणी दाखवायची? <laughs> ती तर कोणीच दाखवत नाही. का? कारण Self Ego घेऊनच आपण जन्माला आलेलो असतो. ह्याला त्याला गोष्टी आपण त्या सांगत बसतो. ह्याच्यासोबत काय घडलं, त्यांनी असं केलं, मी असं केलं, त्याचं चुकलं का माझं चुकलं, ह्याच्यातच आपण अडकून बसतो. ज्याच्याशी बोलायचं असतं ना हे सगळं, त्याच्याशी आपण न बोलता गाव दुनियेशीच बोलून बसतो आणि मग वेळ निघून गेल्यावर लक्षात येतं, थोडंसं चुकलंच जरासं माझं. कशासाठी करतो हे आपण सगळं? स्वतःला सिद्ध करायला की मी किती मोठा आहे हे जगाला दाखवायला? छोटं मोठं ही दरी आपणच निर्माण करतो आणि तीही आपल्या नकळतच आपल्या घरात, कुटुंबात आणि नकळत पर्यायाने समाजात रुजवत जातो. कारण आपला Self Ego घेऊन आपण जन्माला आलेलो असतो. विचार तर करून बघूयात ना, क्षणभंगूर आयुष्यासाठी किती रोष ओढवून घेतो, नकळत अनेकांच्या भावना दुखावतो, संबंध तोडतो किती आणि काय काय. माणूस निघून गेला की आपल्याला अक्कल येते, पण हीच जर आपण जिवंतपणी टिकवली तर बघा किती बदलेल ना आयुष्य. टेन्शन निघून जाईल, दुःख वाटून घेता येईल, सुखात हसायला सोबती असतील, सगळंच कसं बदलून जाईल. कदाचित हे सगळं आपल्याला जमेलही, पण ती व्यक्ती आपल्यामधून निघून जाण्याच्या आधी आपल्याला हे जमेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, जन्माला येताना सोबत आणलेलं Self Ego नावाचं कवच आपल्याला फोडता येईल का?